प्रेक्षक हो नमस्कार. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. इंद्रायणी नदीच्या काठी वसलेलं गाव म्हणजेच आळंदी. सुमारे 725 वर्षांपूर्वी तिथे एक दिव्य चरित्र घडले. श्री ज्ञानेश्वर महाराजांचा दिव्य अवतार आणि चरित्र घडले ते या परमपावन क्षेत्रात म्हणजेच आळंदीमध्ये. त्याच्या पाऊलखुणा या गावाने आजही जपून ठेवल्या आहेत. हाच ठेवा जतन व्हावा आणि ही भागवत धर्माची पताका पुढील पिढीच्या हातामध्ये अभिमानानं फडकावी यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रतिवर्षी विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा याच्या औचित्यानं जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावरती करण्यात येतं. श्री क्षेत्र ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज ज्ञानतीर्थ विश्वरूप दर्शन मंच, माईर्स MIT शिक्षण समूह, विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीने तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा अनोखा कार्यक्रम या भूमीमध्ये प्रतिवर्षी पार पडतो. यंदाच्या वर्षी या संतांच्या अभंगांवर परंपरेतील नवतेचा नृत्यात्मक शोध घेणारा हा अनोखा कार्यक्रम इथे पार पडला. रूपक कलासदन प्रस्तुत अभंगवेध या कार्यक्रमातून आपणासमोर आम्ही तो सादर करीत आहोत. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, एक तरी ओवी अनुभवावी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला लिहिलेली श्री गणेशाची स्तुती आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की श्री गणेशा, तूच आहेस या संपूर्ण जगाला बुद्धी आणि समजूतदारपणाला प्रकाश दाखविणारा. श्री गणेशाची विशेष गुणवत्ता म्हणजे त्याचे आपले आईवर असणारे अपार प्रेम आणि भक्ती आहे आणि म्हणूनच आईने त्याला सर्व शक्ती सर्व शक्ती मानविते दिली आहे. या गणेश शक्तीमध्ये सर्व शक्ती आहेत. कोणत्याही कार्याच्या प्रारंभी आपण त्याला नतमस्तक होतोच होतो. आजच्या आपल्या या भागातून आपणही गणेशाची ही गणेश स्तुती नृत्यातून अनुभवूयात. प्रसिद्ध नृत्यांगणा मानसी वझे आणि त्यांच्या शिष्यांगणा सादर करीत आहेत अभंगवेध या नव्या कार्यक्रमातून गणेश स्तुती. पाहूयात. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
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 विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की
जय.
ॐ नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकल मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. आकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे तिन्ही एकवटले. तेथ शब्द ब्रह्म कमळले. ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. आता अभिनव वाग्विलासिनी. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आ. ॐ नमो जी आद्या. ॐ नमो जी आद्या.
भक्तीचा नृत्यातून जाणारा हा अनोखा मार्ग आपल्याला आनंद देणारा ठरला असेल हे नक्की. बघत रहा Vishwashanti Darshan चॅनल आणि अभंगवेध हा नवा कार्यक्रम. भेटूयात एका नव्या रचनेसह अभंगवेधच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.